नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महायुतीच्या नेत्यांची आज दिल्लीत शहांसोबत बैठक, मुख्यमंत्री पदाबाबत आज निर्णय होण्याची दाट शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस दिल्ली विधानसभा लढवणार, अजित पवार यांचे संकेत. पराभवासाठी ईव्हीएमला दोष देण्यात फायदा नसल्याची विरोधकांवर टीका. उद्धव ठाकरे एक दिवस देश सोडून जातील, त्यांना पापाचे प्रायश्चित भोगावेच लागेल, शिंदेंचे कौतुक करत रामदास कदम यांची टीका. आता मनसेलाही ईव्हीएमवर शंका, राज ठाकरे यांचे पराभूत उमेदवारांना ईव्हीएम विरोधात पुरावे गोळा करण्याचे निर्देश. अजितदादा मुख्यमंत्री झाले तर मी स्वतः फुलांचा गुच्छ घेऊन जाईल, रोहित पवारांचे काकांसाठी गौरवोद्गार, तर ईव्हीएमवर टीका. महाराष्ट्राच्या खलनायकाला लोकांनी घरात बसवले, सदाभाऊ खोत यांची पुन्हा एकदा शरद पवारांवर खोचक टीका. सूम जळालं तरी पीळ जात नाही, सुप्रिया सुळे या फेक नॅरेटिव्ह कंपनीच्या डायरेक्टर रुपाली चाकणकरांचा हल्लाबोल. आणि हिंदुत्व सोडल्यावर काय होते हे त्यांना समजले, काँग्रेससोबत जाऊन त्यांचे अधपतन झाले, दानवेंच्या विधानावर गुलाबराव दरेकरांची टोलेबाजी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरात टवाळखोरी करणाऱ्या आणि मोठ्या आवाजांचे सायलेन्सर लावणाऱ्या बुलेट चालकांवर वाहतूक पोलीस शाखेने ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी धडाकेबाज आणि कौतुकास्पद कारवाई केली आहे. या कारवाईत मोठ्या आवाजाचे सायलेन्सर काढून त्यावर रोड रोलर चालवण्यात आला. त्यामुळे टवाळखोरी करणाऱ्यांचे आता धाबेच दणाणले असून या प्रकारची जिल्हाभरात चर्चा होत आहे. मोठ्या आवाजाचे सायलेन्सर हे ध्वनी प्रदूषणाला कारणीभूत ठरत असल्यामुळे नागरिकांच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे वाहतूक पोलीस शाखेने हा धाडसी निर्णय घेतला. ही कारवाई बीड जिल्ह्यातील केज, अंबाजोगाई, गेवराई आणि इतर ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही मोहीम पोलीस निरीक्षक सुभाष सानप, DYSP Vishwambhar Golde आणि वाहतूक पोलीस शाखेच्या इतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. या उपक्रमामुळे वाहतूक पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांच्या आदेशावरून तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, दुसऱ्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखा बीड व पोलीस स्टेशनकडील वाहतूक अंमलदार यांनी संयुक्तरित्या केली.
प्रमाणे यावेळी 100च्या दरम्यान पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरात असे आवाज करणारे सायलेन्सर, जेणेकरून नागरिकांना त्रास होत होता प्रदूषणाचा, असे 100च्या दरम्यान सायलेन्सर माजलगाव, अंबाजोगाई, केज या ठिकाणी तसेच बीड, गेवराई या ठिकाणी काढून ते आता त्यांना रोलर खाली घालण्याचं काम चालू आहे. सतत कारवाई चालू राहणार अशा प्रकारची. तसेच हेल्मेट सक्तीबाबतही वरिष्ठांकडून आदेश आहे. सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारचे सायलेन्सर लावू नयेत, तसेच स्वतःच्या संरक्षणासाठी हेल्मेटचा वापरही करावा अशी जनतेला विनंती करत आहे. वाहतूक नियमन सर्वांनी, वाहतुकांचे नियमाचे पालन सर्वांनी करावे ही सर्वांना विनंती.
बीड शहरात एका 46 वर्षीय इसमाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी उघडकीस आली. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. संजय चंद्रकांत कांबळे वय 46 वर्षे राहणार संभाजीनगर बालेपीर बीड असे मयत व्यक्तीचे नाव आहे. ते घरात एकटे असताना आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी पहाटे राहत्या घरात घराच्या आडूला गळफास घेतला. सकाळी शेजाऱ्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला. आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे मध्यरात्रीच्या सुमारास गेवराईहून बीडकडे येत असताना त्यांना वाळूने भरलेल्या दोन हायवा गाड्या दिसल्या. जिल्हाधिकारी यांनी या हायवा गाड्यांना थांबविण्याच्या सूचना दिल्या, परंतु चालकांनी त्या गाड्या वेगात पळवल्या. जिल्हाधिकारी पाठक यांनी देखील त्यांचा पाठलाग करत पाडळसिंगी टोल नाका येथे त्यांना गाठलेच. यावेळी त्यांनी योगेश तुकाराम गीते राहणार अंदरुड जिल्हा धाराशिव यांची हायवा क्रमांक MH 48 CQ 2789 तसेच शेख उमर शेख गफार राहणार खासबाग देवी बीड यांची हायवा क्रमांक MH 12 QW 9597 या हायवा अत्यंत शिने स्टाईलने पकडल्या. तर जिल्हाधिकाऱ्यांनी बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील माने यांना फोन करून तात्काळ सदरील वाहने कोणत्याही परिस्थितीत पळून जाता कामा नये अशा सूचना दिल्या. यावेळी गेवराई पोलीस ठाण्याचे गस्तीवर असलेले अधिकारी, टोल नाक्यावरील पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने जिल्हाधिकाऱ्यांनी ही वाहने थांबवून ठेवली. यावेळी तात्काळ बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार प्रशांत जाधवर, तलाठी दादा शेळके, कृष्णा रत्नपारखी घटनास्थळी पोहोचले. सदर हायवांची पाहणी केली असता दोन्ही वाहनात अंदाजे प्रत्येकी 6-6 ब्रास वाळू असल्याचे आढळून आले. सदर हायवा चालकांना वाळू वाहतूक करण्यासाठी परवानाबाबत विचारणा केली असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी सदरील गाड्या ह्या पुढील कारवाईसाठी पोलीस मुख्यालयात लावण्याचे आदेश दिले. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सदरच्या वाहनांचा रितसर पंचनामा करून घेतला. त्यानंतर सदरची वाहने ही पुढील कारवाईसाठी पोलीस मुख्यालय बीड येथे दाखल केली. रात्री 3 वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती.
आणि आता एक मन हेलावून टाकणारी बातमी. परभणीच्या गंगाखेड शहरातील ममता विद्यालयात माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत असणारे आणि मूळचे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनीकदू या गावचे रहिवासी असलेले मसनाजी सुभाष तुडमे वय 45 वर्ष या शिक्षकाने आपल्या पत्नी व मुलीसह गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास एका रेल्वे मालगाडीसमोर झोपून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. गंगाखेड शहरातील रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या धारखेड शिवारात रेल्वे पुलावर माध्यमिक शिक्षक मसनाजी सुभाष तुडमे वय 45 वर्षे, त्यांची पत्नी रंजना तुडमे वय 40 वर्षे व मुलगी अंजली तुडमे वय 21 वर्षे या तिघांनी परभणीकडून परळीकडे जाणारी रेल्वे मालगाडी येत असल्याचे दिसताच रेल्वे पटरीवर झोपून त्यांनी जीवनयात्रा संपवली. या तिघांचे मृतदेह आढळून आल्याबरोबर प्रत्यक्षदर्शींनी ती गोष्ट तात्काळ पोलिसांना कळवली. उपविभागीय अधिकारी दिलीप टिप्परसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशेफ शेख, जमादार दीपक वावळे यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली व मृतदेह ताब्यात घेऊन ओळख पटविण्याचे काम सुरू केले. तेव्हा खिशात सापडलेल्या मोबाईलवरून समोरच्या व्यक्तीस संपर्क केल्यानंतर आत्महत्या केलेल्या व्यक्तींपैकी एका व्यक्तीची ओळख पटली. दरम्यान तुडमे कुटुंबियांनी आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नसून त्या संदर्भात पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.